नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात या दिवशी चार हजार रुपये जमा होणार, तारीख फिक्स. तर शेतकरी मित्रांनो, घेऊ सविस्तर माहिती जाणून. शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार रुपये जमा होणार असून त्यासाठी तारीख फिक्स करण्यात आली आहे. त्या संदर्भात माहिती आपण या ठिकाणी जाणून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, पियम किसान सन्मान योजना व नमो शेतकरी महासन्मान योजना दोन्ही योजनेचा लाभ आता राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकर शेतकऱ्यांना एका नवीन योजनेचा लाभ घेता येणार आहे, ती म्हणजे नमो शेतकरी महासन्मान योजना. तर शेतकरी मित्रांनो, ही योजना नवीन सुरू करण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, या योजनेचा पहिलाच हप्ता शेतकऱ्यांना याच महिन्यात मिळणार आहे. तर त्यामुळे राज्यातील अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. तर मित्रांनो, खरंच ही नवीन योजना सुद्धा पियम किसान सन्मान निधी योजनेप्रमाणेच आहे. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांना आता दोन हजार न मिळता चार हजार मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांच्या बँक खात्यात चार हजार याच महिन्यात येणार आहे. तर मित्रांनो, चार हजार याच महिन्यात होणार जमा. वर्षभरात लागणाऱ्या निवडणुका लक्षात घेता राज्य सरकारने कर सरकारकडून केंद्र सरकारच्या धर्तीवर शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनातील या घोषणेनंतर सरकारकडून यासाठी निधीची तरतूद करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, पात्र शेतकऱ्यांची यादी अंतिम करण्यात येते असून त्यासाठी केंद्र सरकारच्या यादीच्या आधारे आधार घेतला जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही यादी पाठविण्यासाठी राज्यात राज्याच्या कृषी विभागाने केंद्र सरकारला पत्र लिहिले आहे. म्हणजेच तिला आता अंतिम स्वरूप दिल्यानंतर तात्काळ या सन्मान निधीचा पहिला हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी सन्मान निधी योजना राज्यात लागू राज्य नमो शेतकरी महासन्मान निधी योजना घोषित करण्यात आली असून केंद्र सरकारच्या योजने अंतर्गत सध्या शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार दोन हजार रुपयांचे तीन हप्ते असे सहा हजार जमा होतात. तर शेतकरी मित्रांनो, सध्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यात या योजनेचे तेरा हप्ते म्हणजे सव्वीस हजार रुपये जमा होत झालेत.
त्या त्याच्या जोडीला आता राज्य सरकारच्या योजनेमुळे आणखी सहा हजार रुपये जमा होणार आहे. त्यामुळे राज्य आणि केंद्र मिळून बारा हजार रुपये वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्याचा शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. अशी करण्यात आली निधीची तरतूद. तर मित्रांनो, कोरोनानंतर राज्य सरकारने आर्थिक परिस्थिती बेताचीच असताना निधी उभारण्याचे आव्हान आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे जुलै महिन्यात होणाऱ्या पावसाळी अधिवेशनात पुरवणी मागविण्यात निधीची तरतूद करण्यात आली. तर त्यामध्ये अल्पकालीन निधीसाठीच्या रकमेतून शेतकऱ्यांना सन्मान निधीचा हप्ता दिला जाईल असे संबंधित अधिकाऱ्याने सांगितले आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.